काल बारामतीमध्ये अजित पवार बोलताना असं म्हटले की शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते बंड केलं आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय आता तरी आम्हाला काम करू द्या आम्ही सतत विनंती करत होतो म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या मात्र त्यांनी तसं केलं नाही आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं सगळे आमदार आणि महत्वाचे नेते माझ्यासोबत आहेत हे आहे गेले वाझामध्ये गेले दहा ते पंधरा वर्ष वागामध्ये आणि त्या भागात कुठल्याही कामात मार्ग लक्षात तिथं जे लोक निर्वाचित झाले उदाहरणार्थ समजा पंचायत समिती असतील साखर कारखाना असतील अन्य संस्था असते तिथं कुणीचा फाम द्यावं कुणी त्या ठिकाणची जबाबदारी घ्यावी या यासंबंधीचा एकही निकाल मी स्वतःकडे घेतले नाही आणि तर माझ्याला असं वाटतं की नवीन फ्रीशी पुन्हा येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे आणि त्यामुळे गेल्या दहा एक वर्षामध्ये त्या कदाचित जास्त काळात एकही जर दिवस किंवा दुसऱ्या गोष्टी लक्ष देणार नसेल तर याचा अर्थ कुणाला काम करण्याच्या संबंधीची व्यक्ती अडचणीची भूमिका कुणीही घेतली नाही जरूर करत जावं सगळ्यांना मदत घ्यावं आणि एकंदर या सगळ्या परिषदांचा नाव या याबद्दलची काळजी घ्यावी आणि लोकांनी ज्यांना केलं आहे त्यांनी त्यामध्ये अधिक लक्ष घालावं त्याच्यामध्ये माझं काही बिमत नाही असं नाही यांचा प्रश्न बराविषयी होता ते ठीक आहे माझ म्हणून माझ्या सर्व राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्या काळजी मी दे घेतली गी, आहे त्याचाच माझा आनंद आहे